अवयवदान आणि त्याचा फायदा होऊन वाचणारे जीव खूप मोठ्या प्रमाणात सध्या तरी ही क्रांती घडतीये. म्हणजे पूर्वीचा काळ जर आठवला एक 10-15 वर्षापूर्वीचा आणि आज, याच्यामध्ये बराच फरक पडलेला आहे. एकतर जनजागृती पण झालेली आहे आणि ज्या ज्या ठिकाणी ब्रेन डेड होतो, म्हणजे मेंदूच्या पेशी सगळ्या मृत होतात, अशा वेळेस बाकीचे अवयव इतर कोणाला तरी उपयोगी पडू शकतात, याबद्दल आता अगदी तळागाळापर्यंतसुद्धा जागृती झालेली आहे. आणि मग जो व्यक्ती ब्रेन डेड म्हणून घोषित केला जातो त्याचे जवळचे नातेवाईक असा काही निर्णय घेतात की काही हरकत नाही, आमच्या या व्यक्तीचे फुफ्फुस, हार्ट, किडनीज, लिव्हर, डोळे याचा काही उपयोग कोणाला होत असेल तर ते सत्वर काढून घेण्यात यावेत. आता हे नुसतेच अवयव काढून प्रिझर्व करता येत नसतात, त्याला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये पोहोचवणं गरजेचं असतं. जेव्हा ही क्रांती घडत होती तेव्हाच काही नियमावली बनली की जिथून अशा अवयवांना एखाद्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये किंवा जिथं मागणी आहे अशा हॉस्पिटलपर्यंत पोहोचण्यासाठी कुठल्याही प्रकारे त्यांच्या प्रवासात रस्त्यात ट्रॅफिकचा अडथळा येऊ नये म्हणून ग्रीन कॉरिडॉर बनवण्याचा नियम झाला. ग्रीन कॉरिडॉर म्हणजे कुठलाही अडथळा न येता कमीत कमी वेळामध्ये ज्या ठिकाणाहून हे ऑर्गन्स कलेक्ट केले आहेत, म्हणजे ज्या ठिकाणाहून ही अवयव सगळे मिळाले आहेत आणि ज्या ठिकाणी त्यांचं रोपण करण्यासाठी ते जाणं आवश्यक आहे, हे अंतर लवकरात लवकर कापलं जावं आणि कुणाचा तरी जीव वाचून या अवयवांचा सदुपयोग व्हावा. हा सदहेतू हा ग्रीन कॉरिडॉर निर्माण करण्याच्या मागं प्रशासनाने हा नियम केला.
आता ही जी चळवळ आहे, ही चळवळ व्यापक प्रमाणात वाढली पाहिजे. व्यापक प्रमाण याचं गाठतासुद्धा येईल, परंतु मानवी प्रवृत्ती बऱ्याचदा असंही काही निदर्शनास येतं की मनोभावे सद्भावनेने दिलेल्या अवयवांचा सुद्धा काळाबाजार केला जातो. अर्थात अशा काही गोष्टी अजून उघडकीस येणं तसं पाहिलं तर अवघड आहे असंच म्हणावं लागेल, परंतु हे होऊ शकतं. नुकताच कोरोना क्रायसिसमध्ये सुद्धा या गोष्टींचा बोलबाला झाला. काळ्या पडद्याच्या आड काही गोष्टी चाललेल्या असतात, त्या सर्वसामान्यांच्या नजरेपर्यंत पोहोचतसुद्धा नाहीत. आणि जरी काही कुठल्या गोष्टी चव्हाट्यावर आल्या तरी त्या कशा पद्धतीने दाबल्या जातात हे आपल्या तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे. कारण एक मोठी लॉबी जर अशा मागे कार्यरत असेल तर मात्र या गोष्टी बाहेर येणं फार अवघड असतं. असो, आपण सध्या अवयव रोपण आणि ते अवयव ट्रान्सपोर्टेशन याच्या बाबतीत या ग्रीन कॉरिडॉरबद्दल बोलतोय. पुण्यामध्ये घडलेली एक घटना, एका व्यक्तीचं चालू असलेलं हृदय ते बंद पडायच्या आत ते हृदय आपल्याला पुणे येथे थ्रू ग्रीन कॉरिडॉर एका दुसऱ्या पेशंटसाठी, एका दुसऱ्या ज्याला त्या अवयवाची गरज आहे, ज्याचं हृदय निकामी झालं आहे, त्याला ते हृदय बसवण्यासाठी म्हणजेच हार्ट ट्रान्सप्लांट करण्यासाठी आवश्यक होतं. आणि त्या अनुषंगाने एका शहरातून पुण्याकडे ग्रीन कॉरिडॉरतर्फे, ग्रीन कॉरिडॉरमधून हा अवयव सुसाट वेगाने निघाला होता आणि तेवढ्यात त्यांच्या रस्त्यामध्ये आपले सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी हे काहीशा उद्घाटनानिमित्त पुण्याकडे आलेले होते आणि एअरपोर्टवरनं त्यांचाही ताफा निघाला होता. परंतु एका ट्रॅफिक पोलिसाने समयसूचकता दाखवून आणि आपला नियमांचा अवलंब करायचा म्हणून विनम्रपणे या ताफ्याला थांबवलं, आदेश दिला स्टॉप म्हणून. मुख्यमंत्र्यांचा ताफा त्याला थांबवणं, आता हा प्रश्न सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातनं सुद्धा खूप महत्त्वाचा असतो, कारण चीफ मिनिस्टर वगैरे या व्यक्तींचे दौरे एका विशिष्ट प्रोटोकॉलनी सगळी आखणी केलेली असते. त्यांच्या जीविताला कुठेही कधीही कशाही पद्धतीने धोका होऊ शकतो या सगळ्या संभावना लक्षात घेऊन ही सिक्युरिटी प्रोव्हाइड केलेली असते.
आता हे सामान्यांनासुद्धा हे सगळं माहिती झालेलं आहे. या VIP लोकांना का जपावं लागतं, किती पद्धतीने जपायचं असतं, त्यांच्या कॉन्व्हॉयमध्ये ॲम्ब्युलन्स का असते, त्यांना जिथे जेवण घ्यायचं आहे तिथे फूड टेस्टिंगसाठी पण डॉक्टर लोक का असतात, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं अत्यंत महत्त्वाच्या असतात. त्या सगळ्या गोष्टी पाळत हा दौरा सुरू होता आणि अशा वेळेस इतक्या अतिमहत्त्वाच्या व्यक्तीचा कॉन्व्हॉय, पूर्ण ताफा थांबवणं हे तसं पाहिलं तर धारिष्ट्याचं काम म्हणून. परंतु या ट्रॅफिक पोलिसनी तो का थांबवला? कारण त्यांना त्या नियमांच्याद्वारे तसे अधिकार दिलेले आहेत. जेव्हा ग्रीन कॉरिडॉरचा वापर करून एखाद्या व्यक्तीचा जीव वाचवण्यासाठी एखादी ॲम्ब्युलन्स एखादा अवयव घेऊन चाललेली असेल तेव्हा टॉप प्रायोरिटी त्या जीव वाचवणाऱ्या त्या गाड्यांना दिली पाहिजे. ग्रीन कॉरिडॉर तयार करणं याचा अर्थच तो आहे की मध्ये आधे कोणीही येवो, पहिल्यांदा यांना पास देता आला पाहिजे. ग्रीन कॉरिडॉरमधनं येणारं वाहन हे लवकरात लवकर त्याला त्याच्या इच्छित हॉस्पिटलपर्यंत पोहोचलं पाहिजे, जेणेकरून तिथं अवयवरोपणाची लगेच सुरुवात होऊन एखाद्या व्यक्तीचा जीव वाचू शकतो. आत्ताच्या या परिस्थितीमध्ये तर धडकणारं हृदय घेऊन चाललेली ती एक ॲम्ब्युलन्स होती आणि अशा पद्धतीने त्या ॲम्ब्युलन्सला थ्रू देण्यासाठी कुठेही त्या ॲम्ब्युलन्सला अटकाव झाला नाही पाहिजे. जर हा निर्णय त्या ट्रॅफिक पोलिसांचा चुकला असता तर 1 मिनिट 2 मिनिट हा सगळा कॉन्व्हॉय पास होण्यासाठी जे लागले असते तेवढ्या वेळात सुद्धा ते धडकणारं हृदय बंद पडू शकतं किंवा ह्या 1-2 मिनिटात ती ॲम्ब्युलन्स अजून किती पुढे जाईल तेवढा ज्याला ते अवयवरोपण करायचं आहे त्याच्या जगण्याची शाश्वती वाढली. त्यामुळं या ट्रॅफिक पोलिसांनी जो काही निर्णय घेतला, पूर्ण मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवण्याचा निर्णय, हा अतिशय स्तुत्य असा निर्णय म्हणून खुद्द देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा त्या ट्रॅफिक इन्चार्जचं कौतुक केलं आणि सर्व पोलिसांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली. आता हे असं वागण्यासाठी सुद्धा कुठेतरी थोडीशी संवेदनशीलता मनात लागते. म्हणजे मी आधी आणि मग जनता नंतर असा क्रम या मुख्यमंत्र्यांनी लावला नाही किंवा कुठल्याही प्रकारे कॉन्व्हॉय थांबवला म्हणून त्रागा केला नाही आहे. कोणत्याही प्रकारे त्या पोलीस कोण होता वगैरे अशी काही उगीच इन्क्वायरी केली नाही. सद्भावनेने इन्क्वायरी केली की कोण होते ते, त्यांना माझ्यातर्फे अभिनंदन सांगा वगैरे. त्यांनी लगेच सेक्रेटरींतर्फे निरोप पाठवले ट्रॅफिक कंट्रोल रूमला आणि सगळ्यांचं अभिनंदन केलं आणि त्या जो कोणाला अवयवरोपण होणार होतं त्याच्यासाठी मनोमन मी प्रार्थना करतो वगैरे असे पण त्यांनी व्यक्त केल्या भावना.
हा जो एक माणुसकीचा गुण दिसला या एका प्रसंगामधून, हा अत्यंत महत्त्वाचा गुण आहे. चीफ मिनिस्टर या पदावर बसलेल्या व्यक्तीकडं असलेली ही संवेदनशीलता नक्कीच आपल्याला या महाराष्ट्र राज्याला हितकारक ठरू शकते. कारण अशी माणसं जेव्हा अशा महत्त्वाच्या खुर्चीवर बसतात ना, तेव्हा ते कधीही त्यांच्या मनातली ही संवेदनशीलता हरवू देत नाहीत. आता कसोटीचा क्षण आहे. हा एक इन्सिडन्स पुण्यात घडला, त्याच्यावरनं आपण त्यांचं खूप छान मूल्यांकन करतोय, वाहवा मिळवत आहेत ते. पण आत्ता झालेली ही अतिवृष्टी आणि त्याच्यामधून झालेलं शेतकऱ्यांचं नुकसान, सामान्य नागरिकांचं नुकसान, त्यांना ज्या प्रसंगांना तोंड द्यावं लागतंय, त्यानंतर त्यांना उभं करण्यासाठी लागणारा जो काही निधी आहे त्या बाबतीतसुद्धा आपले हेच CM साहेब तशीच संवेदनशीलता दाखवतील याच अपेक्षा मी व्यक्त करतो. कारण आज त्या गोष्टीची नितांत आवश्यकता आहे. उद्ध्वस्त झालेले संसार आणि डोळ्यातनं अखंड वाहत जाणारी आसवं ही तुम्हाला जर व्यवस्थित पुसायची असतील, त्यांना खरोखर सहानुभूती दाखवायची असेल तर ते योग्य रीतीने उभे राहिले पाहिजेत. आणि त्याच्यासाठी या सगळ्यांना, जे लोक या यातना भोगतायत त्या सगळ्या लोकांना मदतीचा हात लवकरात लवकर आणि तीही योग्य ती मदत त्यांच्यापर्यंत पोहोचेल अशा पद्धतीने सत्वर मिळायला पाहिजे, असंही आवर्जून सांगावंसं वाटतं. कारण नुकताच असा एक प्रकार पंढरपूर तालुक्यात उघडकीस आला आहे की गोरगरिबांसाठी पाठवलेलं धान्य, रेशनचं धान्य असेल किंवा मदतीचं धान्य असेल, ते शासकीय गोदामात उतरवण्याच्या सूचना असतानासुद्धा ठेकेदारांनी शासकीय गोदामापर्यंत त्या ट्रक आणि टेम्पो नेल्या नाहीत आणि नको त्या खाजगी जागेमध्ये नेऊन, अर्थात खाजगी जागा जेव्हा वापरली जाते तेव्हा त्याची नोंद कुठं होत नाही. 100च पोती आली होती का 80 आली होती का 300 पोती होती याचा हिशोब कुठेही होत नाही. अर्थातच आली किती याचा हिशोब नाही, त्यामुळं दिली किती हे सुद्धा नीट पडताळणी होत नाही. आणि अशाच पद्धतीने गरिबांसाठी आलेल्या जर अन्नधान्यामध्ये भ्रष्टाचार होत असेल अशा मोठ्या संकटातसुद्धा, तर संवेदनशीलता हरवलेलीच ही पुरवठा खाती आहेत का असा प्रश्न निर्माण होतोय. प्रशासन, शासन अगदी योग्य त्या नियमावलीप्रमाणे योग्य ती मदत नक्की पाठवत असतं, पण ही मदत त्या त्या गरजवंतांपर्यंत पोहोचेपर्यंत त्याच्यामध्ये किती ठिकाणी लूपहोल निर्माण होतात, कुठे कुठे ही भगदाडं निर्माण करून भ्रष्टाचार केला जातो, याला पायबंद घालण्यासाठी काही जागरूक नागरिकांची पण आवश्यकता असते. आता हा जो पंढरपुरात घडलेला किस्सा आहे, त्या टेम्पो आणि ट्रकचा पाठलाग करून काही सामाजिक कार्यकर्त्यांनी हे सगळं पकडून दिलं आहे.
आणि योग्य त्या व्यक्तींपर्यंत फोन वगैरे करून त्यांनी तिथं टीम बोलवण्यास भाग पाडलं प्रशासनाला. आता या ठेकेदारावर काय कारवाई होईल वगैरे हा नंतरचा भाग आहे, पण अशा घटना घडत आहेत, त्या घटना घडू नये याच्यासाठी सुद्धा आपल्या CM साहेबांनी संवेदनशीलतेने जे काय मॅनेजमेंट करायची आहे ती मॅनेजमेंट अतिशय प्रामाणिक आणि चोख व्यक्तींच्याद्वारे या गरजवंतांपर्यंत कशी पोहोचेल ही सगळी मदत, याकडंसुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे, असंही मला विनंती करावीशी वाटते. हा किस्सा पुण्यात घडलेला, ग्रीन कॉरिडॉरसाठी चाललेल्या ॲम्ब्युलन्सला आधी पास देणं आणि ताफा थांबवणं अतिशय स्तुत्य अशी घटना. त्यामुळं पुन्हा एकदा या ट्रॅफिक पोलीस दलाचं आणि त्या पर्टिक्युलरली त्या ट्रॅफिक पोलीसचं, जे कोणी ड्युटीवर होते एक दोन पोलीस, त्यांचं मनपूर्वक मी लाख लाख अभिनंदन करतो. त्यांच्या या सतर्कतेमुळं, त्यांच्या या समयसूचकतेमुळं, त्यांच्या या कर्तव्य अतिशय चोखपणे पार पाडण्याच्या प्रवृत्तीमुळं एक जीव वाचलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. एक अवयव ज्या भक्तिभावाने, ज्या संवेदनशीलतेने अवयवाचं दान केलं नातेवाईकांनी आणि ते हृदय, धडकणारं हृदय दुसऱ्या एका निकामी हृदय झालेल्या व्यक्तीला हार्ट ट्रान्सप्लांटद्वारा त्याच्या छाताडात ते व्यवस्थित बसलेलं असावं, ते ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं असावं, याच सदिच्छेसह या व्हिडिओत इथंच थांबतो. मित्रांनो, ह्या अशा काही छोट्या मोठ्या घटना त्या नकळतच कोणाची संवेदनशीलता अशी पाहिली की त्याचं माझ्याकडनं, माझ्या चॅनलतर्फे कौतुक करल्याशिवाय मला राहवत नाही. आणि म्हणूनच आपल्या CM साहेबांच्या या संवेदनशीलतेला मी लवून मुजरा करतो, लाखो प्रणाम करतो. आणि अशीच माणसं जेव्हा अशा महत्त्वाच्या खुर्चीपर्यंत येतील तेव्हाच ते राज्य नक्कीच भरभराटीकडे जाईल असं मला तरी वाटतं. जे काही घटना घडली आहे, घटना तशी छोटीशी वाटते पाहताना, पण एक अनमोल जीव या घटनेमुळं वाचलेला आहे. या एका समयसूचकतेमुळं, या एका कर्तव्य भावनेने काम केल्यामुळं त्या ट्रॅफिक पोलिसाने जो ताफा अडवला त्याच्यामुळे त्या ॲम्ब्युलन्सचा वेळ वाचला आणि तो अवयव योग्य त्या ठिकाणी योग्य त्या वेळेच्या आधी पोहोचला. यासाठी पुन्हा एकदा त्या डिपार्टमेंटचं लाख लाख अभिनंदन.